नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
स्वर्गीय सा रे पाटील स्मृतिकथा स्पर्धेचा गुरुवारी बक्षीस समारंभ. साहित्य सहयोग दीपावली व मासिक इंद्रधनुष्य यांच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आलेल्या स्वर्गीय आमदार डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सा रे पाटील स्मृती अखिल भारतीय मराठी कथा स्पर्धेचा बक्षीस समारंभ गुरुवार दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान दत्त उद्योग समूहाचे मार्गदर्शक उद्यान पंडित गणपतराव पाटील दादा हे भूषवणार असून प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ साहित्यिक, ग्रामीण कथाकार प्राध्यापक डॉक्टर मोहन पाटील तसेच श्री दत्त कारखान्याचे chairman Raghunath Patil, vice chairman Sharadchandra Pathak आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. याच कार्यक्रमात आशा कुलकर्णी यांच्या काव्यरंग या कविता संग्रहाचे प्रकाशन ज्येष्ठ साहित्यिका, लेखिका नीलमताई मानगावे यांच्या हस्ते संपन्न होणार आहे. सदर कार्यक्रमात साहित्यिकांनी अगत्यपूर्वक उपस्थित राहावे असे आवाहन साहित्य सहयोगचे सुनील इनामदार व इंद्रधनुष्य मासिकचे कार्यकारी संपादक संजय सुतार यांनी केलं आहे. सदर कार्यक्रम दत्त कारखाना मुख्य इमारतीच्या वरील हॉलमध्ये होणार आहे. Hirkani News करिता शिरोळहून विवेक कांबळे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.